उपमुख्यमंत्री शिंदेकडून उद्धव ठाकरे यांचा मिस्टर बीन असा उल्लेख करण्यात आला. मिस्टर बीननी शिवसेना काँग्रेसच्या डस्टबिनमध्ये टाकली असं शिंदेंनी म्हटलंय. शिवसेनेला आम्ही सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटलेलं आहे. मोदींना भेटल्यानंतर ठाकरेंनी घाम पुसला असा दावा शिंदेंनी केलाय.
काही मिस्टर बीन नी डस्टबिनचा उल्लेख केला. सर्वसामान्य शिवसैनिकांचा मिस्टर बीन आहे ना, मिस्टर बीन, सर्वसामान्य शिवसैनिकांना कचरा समजण्याची वृत्ती, त्यामुळेच हे हाल झालेत. सगळेजण गेले. कचऱ्यातून जी एनर्जी सभापती महोदय निर्माण झाली ना, त्याचा हाय व्होल्टेज शॉक बसलाय आणि त्यातून काही लोक अजून सावरलेले नाहीत. बाळासाहेबांची शिवसेना आणि त्यांनी काँग्रेसच्या डस्टबिनमध्ये टाकली होती, ती आम्ही सुरक्षित बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून डस्टबिनमध्ये कोण बसलं होतं कुणी बघितलं नाही, परंतु बाहेर आल्यानंतर कुणाला घाम फुटला होता हे पाहिलं, तीन तीन ग्लास पाणी कुणी पिलं हे पाहिलं, चहा मागवा म्हणाले, चहा पण पिली, पण चहा कुठली होती? वाघ बकरी चहा, ती पाहिली. आणि म्हणून मला जास्ती बोलायचं नाही, बोलायला लावू नका. बात निकलेगी तो दूर तक जाएगी.